अध्यात्म आणि भक्तिरस यांच्या संगमातून पाचोरा शहरातील श्री जगन्नाथ इस्कॉन मंदिरात आज दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एक भक्तिभावपूर्ण आणि गहन आध्यात्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. भगवद्गीता साप्ताहिक सत्संग अंतर्गत आयोजित या विशेष सत्रात गीतेतील तत्वज्ञान आणि भक्तियोग या विषयावर विवेचन झाले. कार्यक्रमाची सुरुवात संध्याकाळी सहा वाजता मंगलाचरण व भगवान श्रीकृष्णाच्या भजनांनी झाली. मंदिर परिसरात नयनरम्य फुलांच्या सजावटीने आणि दीप प्रज्वलनाने उजळून निघाला होता. श्रीमान पार्थसारथी प्रभूजी यांच्या सशक्त आणि चिंतनशील प्रवचनाने वातावरण गहिवरले. त्यांनी गीतेतील अध्यायांचे संदर्भ देत जीवनातील नैतिक मूल्ये, कर्माची शुद्धता, भक्तीचे स्वरूप आणि आत्मोन्नतीचा मार्ग यांचे महत्त्व सांगितले. कार्यक्रमाच्या समाप्तीनंतर श्री जगन्नाथजींचा महाप्रसाद भक्तांना वाटप करण्यात आला. विविध प्रकारच्या सात्विक अन्नांचा समावेश असलेला हा महाप्रसाद भाविकांनी अत्यंत श्रद्धेने स्वीकारला. या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन इस्कॉन पाचोराच्या सेवेकरी भक्तांनी अत्यंत नियोजनबद्ध व सेवाभावाने केले. मंदिराचे व्यवस्थापक तथा संयोजकांनी पुढील काळात असेच अधिकाधिक कार्यक्रम घेण्याचा संकल्पही यावेळी व्यक्त केला. वरखेडी रोडवरील श्रील प्रभू मार्गावर वरखेडी रोडवरील श्रील प्रभुपाद मार्गावर वसलेले हे इस्कॉन मंदिर पाचोऱ्यातील एक महत्त्वाचे आध्यात्मिक केंद्र बनले असून दर आठवड्याला आयोजित होणारे सत्संग, भजन व कीर्तन यात सहभागी होण्यासाठी पाचोरा शहरातील भाविक मोठ्या प्रमाणात गर्दी करतात. वरखेडी रोडवरील श्री प्रभुपाद मार्गावर वसलेले हे इस्कॉन मंदिर पाचोरा शहरातील एक महत्त्वाचे आध्यात्मिक केंद्र बनले असून दर आठवड्याला आयोजित होणारे सत्संग, भजन व कीर्तन यात सहभागी होण्यासाठी शहरातील भाविक मोठ्या प्रमाणात येथे गर्दी करतात.